नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय पाणी, तालुका माळशिरस येथे. तर या तरुण शेतकऱ्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरुवात केली होती. सुरुवातीला यांच्यापाशी पाच गायी होत्या. पाच गायीपासून यांनी सत्तर गायीचा गोठा कसा तयार केला आणि या सत्तर गायींचं नियोजन कसं चालतं, त्यांचं व्यवस्थापन कसं चालतं आणि यांना या व्यवसायात काय काय अडचणी आल्या आणि दूध व्यवसायाबद्दल यांचं मत काय आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. संजय गोपाळ शेठ.
हं. आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
आम माझे आमचे वडील आणि मम्मी करायची पहिली दो एकोणीसशे चौऱ्याण्णवला.
हा. हा.
परत चौऱ्याण्णवपासून चुलत भाव करत होते
हा.
दोन हजार पुरतं. दोन हजारपासून दोन हजार सातपासून आमच्या ता माझ्याकडं आले.
हा.
दोन हजार सातपासून मी बघतोय सगळं.
हा.
तेव्हा बारा तेरा गाई होत्या पहिल्यापासून.
हो.
कंटिन्यू बारा चौदा चौदा पत्र गाई होत्या पहिले.
हा.
परत वाढवत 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 असं सत्तर बहात्तर झाले असं.
हं, हं. आपलं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण झालं आहे आठवी.
म्हणजे ह्या व्यवसायात आवड कशी निर्माण झाली? बरोबर.
आवड काय वडिला प पहिल्यापासून हे वडिलापासूनच व्यवसाय असल्यामुळं आवडच लागली ना पहिल्यापासून.
आता तुम्ही म्हणला सुरुवातीला पाच गायी होत्या, त्या पाच गायीपासून गायी तुम्ही सत्तर बहात्तर गायी एवढ्या कशा गायी तयार केल्या?
नाही, पहिले व वडिलांच्याच पाच गाई त्यांनी कशा मी जन्माच्या आधी घेतल्या होत्या. त्यातनंच गाय आहे त्या.
हा.
अं, पाच गायापासून त्यांच्या उत्पन्न करत करत काय विकत घेतल्या, काय कालवडी तयार केल्या. त्याच्यातून असे आता ही आता ही गेल्या पहिल्या चौदा पंधराच गाई होत्या.
हा.
आता गेल्या वर्षीपासून ही पन्नास एक गाय आणली एकदम.
हा. हा. म्हणजे कशा बाहेरून विकत आणल्या, घरीच तयार केल्या?
आणि घरी दहा पंधरा केले ते आणि बाकीचे विकत आणले.
हा. हम्म. आता बरेच शेतकरी म्हणतात सध्या दूध व्यवसाय परवडत नाही, त्याबद्दल काय मत आहे?
अं, तसं प परवडतं, परवडत नाही असं नाही.
हा.
कसं होतं, ध्यान स्वतः ध्यान द्यायला लागतं, स्वतः स्वतः सगळं करावं लागतं.
हा. हा.
गड्याच्या जीवावर बी लय राहून चालत.
हा. हा.
गड्याचं म्हणल्यावर तोट्यात जातं माणूस.
हा.
दुधाला आता कसलाच भाव पर परवडत नाही आहेच. दुधाला भावच नाही आता, त्यामुळे परवडत नाही.
हा.
दुधाला भाव दिला परवडते, हा काय सुद्धा अडचण येत नाही.
हा.
दुधाला भाव नसल्यामुळे परवडत नाही.
आता किती आहे चालूला रेट किती आहे?
आता अठ्ठावीस रुपये सत्तावीस रुपये दर आहे.
सत्तावीस रुपये.
हां,
अं, किती दर साधारणपणे किती दुधाला दर पाहिजे मग गोठा परवडेल?
चाळीस रुपये दर पाहिजे बघा. प हां, तवा दूध कुठं तर शेतकऱ्याला कुठं तर परवडतं गायवाले.
चाळीस रुपये. आता सध्या दर कमी झालाय म्हणल्यावर ह्या दूध व्यवसायात अडचणी काय काय येतात?
लय अडचणी, चारा मिळत नाही. चारावाल्याला पैसे द्यायला दुधातून घर खर्च भागत नाही. तर सगळं फार अडचणी येते.
हो.
पैसेच पुरत नाहीत. पगार येऊस तर घर खर्च जाते, तर शेतीतलं बंद पडतंय.
हो.
चारावाल्याला काय द्यायचं, सगळंच मुरघास करायला लागतोय.
हो. हो.
एवढी इतक्या जित्राबाला वैरण आणणं शक्य नाही.
हो.
ते मुरघास करून ठेवायला लागतं. मुरघासला पैसे जातात, दर नसल्यामुळे पैसेच येऊ शकत नाही, त्यामुळे तोट्यात जाते माणूस.
हो. हो.
दुसरं काहीच अडचण नाही.
आता बरेच म्हणजे युट्यूबर ही काय करते ती व्हिडिओ टाकते ती अं, दहा गाई एक लाख पगार हे असं तसं. पण तुम्ही तर म्हणताय सध्याला दूध व्यवसाय परवडत.
नाही, दूध दर नसल्यामुळे अजिबात परवडत नाही.
हा,
पण हे कसं आहे, आता काय करायचं, आता माझी झाली आठवी शाळा, काय व्यवसाय करायचा म्हणून आता हे धंदा पहिल्यापासून आहे, जुगी धंदा म्हणून करायचा, परवडतच नाही तसं नियमाने.
हा, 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 हा,
बंधुराज आमचा नोकरीला आहे, अकलूज यशवंतनगर कारखान्यात सर्व्हिसला आहे.
हा, हा,
भाऊजाई मेडिकलमध्ये, मेडिकल टाकलं, मेडिकलमध्ये असते ती. काय व्यवसाय इथं काय येते ती रोज संध्याकाळ सकाळ.
हा,
ती काही जास्त म्हणजे व्यवसाय म्हणजे ते आपले नोकरदारच आहेत.
हा. आता एवढे आपल्याकडे सत्तर गाय आहेत, एवढं म्हणजे कामकाज किती जण बघता तुम्ही?
बिहारी तीन आहे ती आणि आम्ही नवरा बायको.
हो. पाच जण. अं, कसं गोट्याचं नियोजन कसं असतं आपलं?
नियोजन सकाळचं तीनला उठतो आम्ही.
हा,
तीनला उठलं का बिहाऱ्यांना उठवायचं, त्यांची ती शान ही टाकते ती, त्यांची ती निम्या गाई दारा घालते.
हा, हा,
आपल्यापाशी दहा पंधरा गाय येते, मग तेवढ्या आपण दहा पंधरा बघतो आणि त्यांच्यावर ध्यान देत, आपल्या सगळ्या गोट्यावर ध्यान देत देत आपली ती त्यांना मदत करायची.
हा,
ती सगळं करते ती. आपण नुसतं मागं उभं राहून करून घ्यायचं. आपले आपले तेवढ्या दहा पंधरा गाया सांभाळायचं, त्यांना आपले तकलीफ नसावं.
हा, हा. अं, गडी ठेवून हे व्यवसाय परवडतो का?
घरची इतकी माणसं कुठून आणायची असं होतंय ना.
हो. हं,
रोजगाराशिवाय तरी इतकी घरी माणसं नाहीत ना.
हं,
भाऊन भाऊजाई नोकरीला आहेत दोघं.
हं,
वडील गावात असतात. वडील कवा का वडिलांनी कधी काम केलं ना अजिबात.
हं,
चौऱ्याण्णवला तेवढं का जवानीत काय धंदा केला तेवढं.
हं,
परत पुतण्यांच्या ताब्यात दिलं, पुतण्यांचे लग्न झालं, वाईट राहिली का पोरांच्या ताब्यात दिली.
हं, हं.
त्यामुळे त्यांचा काय विषय जादा आला ना.
एवढ्या सत्तर गायींना आता गोठ्यासाठी आपली जागा किती?
अर्धा एकराच्या वर गेली जा.
अर्ध्या एकराच्या वर. मग आता यांचं चारा नियोजन कसं असतं?
आता पाच सहा एकर मका केली घरीच, विकत काय दोन तीन एकर घेतलंय.
हा, हा,
मुरघास करून ठेवलाय आता. आता घरचीच वैरण चालू आहे आता.
हा,
मुरघास पावसापुरता अडचण येईल तर मुरघास टा टाकतो, जास्त मुरघास टाकत.
हा, हा. अं, आपल्याकडं आता विकतचा चारा आहे का घरचाच आहे तुमचा?
आता चालू सध्या मध्ये कच्चा होता, आता घरचा आला.
हा,
ऊस घरचा ऊस आहे आणि मकानं ऊस आहे.
हं. आता ह्यात दुधावर गाई किती आहेत आपल्याकडे?
दुधाच्या गाई आहेत आता तरी पन्नास एक गाय आहे.
पन्नास गाई दुधावर आहे त्या.
हां, पन्नास पंचावन्न गाई दुधावर आहेत आता.
हो. किती होते यांचं रोजचं संकलन?
अं, दिवसाचं एका एका टायमाला नऊ केंड भरतं दूध, नऊ केंड दूध.
एका टायमाला नऊ केंद्र. हम्म.
अठरा केंड दिवसात दूध होतं.
आता हेच म्हणजे आपल्याकडं जास्तीत जास्त किती दूध देणारी गाय आहे?
चौदा पंधरा, चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर एका टायमाला.
हा, एका टायमाला चौदा लिटर दूध देते.
दूध वाढीसाठी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे? असं तुम्ही नवीन काय केलंय का गोठ्यात दूध वाढीसाठी?
अं, ती पावडर मिळते, मी पावडर ही कंटिन्यू चालू राहिल्या दूध वाढतं.
होय.
मग मग ऊस टा ऊस घालायला लागतो आणि कंटिन्यू ऊस असला कॅल्शियम वाढून दूध वा दूध वाढ वाढतं.
होय.
मग पेंड बी साध्या पेंडी आता ब कंपन्या भरपूर निघल्या त्या, त्यामुळं पेंड कुठली बी चारून दूध देत नाही.
होय. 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 होय.
पहिले जवळजवळ दोन हजार सातला पंधरा लिटरच्या खाली एक बी नव्हती. आता लाखाची गाय आणली तर दहा लिटर चालते, नऊ दहा चालते.
होय. होय.
त्यामुळं कमी कमीच आयुष्य होत चाललं आहे ना.
होय. होय.
पहिलं धंदा मी माझ्याकडे ताब्यात आला होता तेव्हापासून चौदा पंधराच्या एक बी गाय नव्हती.
होय.
आता गाया दूध देत नाही.
होय.
के केमिकल आल्यामुळे पिंडीत बी जास्त केमिकल असल्याने आहे, त्यामुळे दूध जास्त जास्त देत नाही गाई.
होय. होय.
आता आम्ही आता चालू बारली चालू आहे आमच्यापाशी.
होय.
बारली चालू की बरेच दिवसापासून आमच्यापाशी आहे बारली.
होय. होय.
बारली एका गाईला तीन किलो टाकतो, सकाळ तीन किलो, संध्याकाळी तीन किलो, गोळी पेंड एक किलो, खपरी असते दोन तीनशे ग्रॅम खपरी असते थोडी थोडी.
होय. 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 मग ते म्हणजे अजून काय दूध वाढीसाठी केलंय बारलीमुळे ते काय फरक पडतोय दुधाला?
बारलीमुळं काय म्हणते ती गाभण राहायला ताप होतो, कोण म्हणतं असं होतं, बरं काही काही सुद्धा बारलीमुळं होत नाही.
होय.
फक्त मी ते पावडर चारायची कंटिन्यू, माझा वेजी पावडर असते ती कंटिन्यू पावडर चालली का काय होत नाही.
होय. होय.
मी आता बारली जवळजवळ पाच वर्ष झालं बारली चारतो, काय ना माझी सगळ्या गाया गापण्या पहिल्या क्रॉसमध्ये का गाभण राहते.
होय. हम्म, हम्म. आता एवढ्या गायी आहेत आपल्याकडे, ह्यात गाय कुठली आजारी पडली, कुठली गाभण गेली, हे तुम्हाला कसं म्हणजे कसं समजतं एवढ्या गायीमधनं? आता समजा एखादी गाय जर आजारी पडली.
आजारी पडली गाय, आजारी पडली ना सकाळची वैरण टाकली का खायला मागं सरून उभं राहते, खाऊ शकत नाही ते आजारी असली.
होय. होय. होय.
कोचामती एखाद्या समजा कमी आजारी असली का लई खाते वैरण, पण थोडीच खाते आणि लगेच बसते खाली.
होय. होय.
बसली की म्हणायचं आपण आजारी आहे गाई.
होय. एवढ्यात म्हणजे कसं तुमचं लक्ष कसं जातं एवढ्या गायी?
लक्षात आता हे सगळं फिरून बघायला लागतं ना.
होय.
सकाळ उठलं का तेवढं आपला दुसरा व्यवसाय नाही ना काय, आपल्याला दुसरं काय शेती, शेतीला शेती सगळी शेतीला ड्रीप आहे, सगळी मकाला ड्रीप आहे, उसाला ड्रीप, सगळी ड्रीप केली.
होय. होय. होय.
दुसरा व्यवसाय म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ इथंच असतो चोवीस तास.
होय.
त्यामुळे लक्ष सगळं गायीवरनं गाई लक्ष असतं.
हां, हां. आता पावसाचे दिवस चालू आहेत. पावसाळ्यात गायींचं नियोजन कसं केलंय?
आता पावसाच्या पावसाच्यामुळं शेण राहिलं, भरायचं तर गडी यायचं होतं म्हणून भरायचं राहिलं.
हो. हो.
तिथे एकदम अचानक पाऊस आला, ती राहिलं तर ते दोन तीन दिवस झालं बांधून ठेवलेत.
हो.
आता ह्याच्यावर पत्रा ठोकायचा,
हो, हो.
सामान येऊन पडले पलीकडं. आता पत्रा ठोकून ही सावलीला गोया बांधायच्या.
हो. हं, हं. पावसाळ्यात गायींची काय काळजी घ्यायला लागते?
पावसाळ्यात निवारा पाहिजे, फक्त निवारा करायचा त्यांना.
हो.
लय नक्या ही बाद होऊन गाय मग उपजार येत नाहीत.
हो.
खराब झाली का परत फुले येतात, दूध देऊ शकत नाही. किती बी तिला खुराक टाका, काय करा, दूध देत नाही.
हं, हं. आपल्याकडे आता कोणत्या कोणत्या ब्रीड आहे यांच्या गायींच्या?
लोणंदच्या आहे त्या, परत नाही लोकलच गाय आहेत सगळ्या बऱ्याचपैकी.
सगळ्या लोकलच गाय आहेत.
हां, आपल्या इथल्या गाय लोकलच्या गाय त्या, बाहेरच्या गाई ज्यादा नाही त्या, लोकलच माल आहे सगळं आपल्या इथलं, विकत घेतलेलं इथं.
हं, हं. हो. हो. मुरघास वापरताय का आपण?
पाऊस जा व रानात जा जाता नाही आलं,
हो.
ट्रॅक्टर नाही जात आला तर मुरघास वापरतो, नाहीतर ताजीच वैरण असते.
हं. अं, मुरघास आणि दुधाला काय फरक पडतोय?
मुरघासाने पडतो फरक, पण ती परवडत नाही, दर नाही इकडे.
हो. हो. हो.
मुरघास घालून काय काय ते हजार रुपये करायला, बॅगाला पाचशे, दीड हजार रुपये तर गेलं.
हो. हं.
वैरण दोन गुंठ्याशिवाय दीड गुंठ्याशिवाय बॅग भरत नाही, तर तो पाच सहा हजार लॉसमध्ये होतं.
हं.
त्यामुळे मुरघास परवडत नाही कसलाच.
हं.
दुधाला चाळीस रुपये दर पाहिजे तेव्हा मुरघास परवडत नाही, परवडू शकत नाही.
हं. हं. मग आता चाऱ्यात गायींना कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा जातो?
आता ऊस आहे, मका आहे, गिनीगोल मिक्स करून तिन्ही बी घालतो.
हं.
गवत गिनीगोल म्हणून आहे, ऊस गिनीगोल आणि मका तिन्ही बी घालतो, थोडं थोडं मिक्स करायचं, कतरायचं आणि टाकायचं.
मग आता सध्या दुधाला दर कमी आहे, खर्च पण जास्त होत असेल. मग ह्यांचं मॅनेजमेंट कसं केलंय तुम्ही आता?
खर्च जे आता होतोय, आता दुधात आता चालू सध्या तर काहीच राहत नाही. जसं येईल तसं ते रोजगारावारी वैरणवारी ह्याच्यावर जातं.
हं.
पण आता ही धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, असलं काम झालं. सोडायचं तर येत नाही, सोडा येतं का काय एवढं काय करायचं, परवडत नाही. सरकार काय दुधाचं काय वाढवायचे, कोणी निवडून येऊ द्या, काय येऊ द्या, काय उपयोग.
कसं नियोजन केलंय आता कमी दरात दुधाला?
आता तर आता नियोजन म्हणजे आता चालू आहे असं आहे.
हं. खर्च जाऊन ह्यांचं काय राहतंय का आता?
आता चालू सध्या तर काहीच राहत नाही.
हं.
आता फक्त बार होत.
आता बरेच तरुण काय करते ते नवीन गोठा करते ती, गाई आणते ती, काही दिवसांनी गोठं बंद पडते. ते काय कारण आहे?
हे दर नसल्यामुळे, परवडत नसल्यामुळे बंद पडतं ते.
हं.
आम्ही बी चव आमचा बी धंदा बंद झाला होता, पण परत दर वाढला म्हणून अजून एक दोन घेत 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 मग अजून टिकून राहिला थोडा, नाही तर मी आमचा बी धंदा पूर्ण मोडला होता.
हो. हो. हो.
परत ही गेल्या वर्षी सगळं बांधलं, डबल बांधलं, त्याला चार लाख रुपये घालूनही बांधलं.
हो. हो.
नाही तर आमचा बी धंदा मोडला होता. आम्ही परत चालू केला.
हो.
दर वाढला, सरकार काय करते तो तोंडाला आपलं लालच दिल्यावर करते, थोडा दर वाढवते, परत एकदम रिवर्स आणतंय.
हो.
मग शेतकरी नवीनवाली तर जर कोम्यात जाते, त्याला काय म्हणजे कसलंच परवडत. जे आता एखादा जुना जुना अनुभव आहे तेवढं ते आता आमच्यासारखा मोठं गोठवाल्या तर तेवढा टिकून धरतात, नाही तर ते बारकी तर पाकच कोम्यात जाते, परवडतच नाही.
हो.
पाच गायावाल्याला आणि दहा गायवाल्याला कसलंच परवडत नाही,
हो.
त्याला पदरनी ब घरचंच भरायला लागतं त्याला, त्यामुळे त्याला परवडतच शकत नाही.
हं. आता स- बऱ्याच तरुणांचं गोठं बंद पडते, तर आता एखाद्या तरुणानं सुरुवात केली तर गोठा बंद पडू नये अशी काय काळजी घेतली पाहिजे? तरुणानं नवीन सुरुवात करताना कशी सुरुवात केली पाहिजे?
नवीन तरुणांनी स्वतः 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 कष्ट केलं पाहिजे, माझं म्हणणं.
हो.
त्यांनी स्वतः कष्ट करून स्वतः केलं पाहिजे. गावात कमी हिंडाय जायचं.
हो.
गावात आता नवीन पिढी काय झालं आहे, घरटी पुढारी झाला, पुढारी सगळं मुंबई दिल्लीला आहे तर त्यांची ती एकच आहे.
हो. हो.
ती इथलं काय करतं, चार गाया घेतोय, पोरगा घेतोय बापाच्या ताब्यातनं, पो हातात घेतोय परपंचा, चार गाया घेतोय, सकाळ संध्याकाळ बघतोय जातोय गावात हिंडा पोरात पोरात हिंडाय जायचं ना.
हो. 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 हो.
प ह्या जर्शीचा धंदा करायचा म्हणलं का गावात हिंडाय जायचं ना, धंदा बाय धंदा करायचा तर जर्शी धंदा परवडत.
हं.
नाही चार जर्श्या घ्यायचा आणि गावात हिंडायचा आणि बघू की टाकू की म्हणून नाही या धंद्यात चालत. या जर्शीला वेळेत टाकलं तर जर्शी कंटिन्यू राहत, नाहीतर ही जर्शी धंदा कसला त्या माणसाला परवडत.
हं.
मग ती बंद पडायचं कारण हीच आहे, दर नसला का माणूस काळजी करू शकत नाही.
हो.
याचा दरच नाही, याला आता यातनं रुपयाच नाही मिळाला तर माणूस जाऊ येऊ शकत नाही गोठ्यात. त्याच्या आई घालूच्या म्हणतो जाऊ द्या नको आपल्याला परवडत. मग दर असता तर माणूस त्या पैशाची लालच पाहिजे माणसाला. आयला शंभर रुपये आई दोनशे रुपये ये नाही आपल्याला, दोनशे आलं तरच माणूस ओढ लागते.
हं.
तर पैसेच नाही आले माणूस जाऊ शकत नाही, जातं बोंबलत.
अं, एखाद्या तरुणानं आता नवीन सुरुवात करायची म्हणलं तर कशी सुरुवात?
नवीन आता आता चालू सध्या तर सुरुवात करायच्या कामच नाही त्या मा नाही. आता तर दुधा गाईवाल्या शेतकरी जर व्यापारी आल्याशिवाय तर गाईच देऊ शकत नाही. शेतकरी जर शेतकऱ्याचं बी असं कंडिशन आहे की स्वतः गाई द्यायची म्हणलं, विकायची म्हणलं तर साठची गाई ऐंशी नव्वद शिवाय देत नाही.
हो. हो.
व्यापाऱ्याला मग पन्नासलाच देऊन बसणार, पण शे शेतकऱ्याला डायरेक्ट देणार नाही.
हो. हो.
अशी शेतकऱ्याची एवढी बिमारी आहे.
हो.
शेतकरी म्हणणार दलाली खाऊ द्या, दलालीला साठची गाई मागितली तर पन्नासला देणार दलालीला, पण डायरेक्ट शेतकऱ्याला म्हणणार ना दर बाबा जाऊ दे.
हो. हो.
असा खेळ झाला. व्यापारी गयापेक्षा शेतकऱ्यापेक्षा व्यापारी मोठी झाली.
हं. मग शेतकऱ्यांना आता काय काळजी घेतली पाहिजे?
शेतकऱ्याने आता काय दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी काळजी करू शकत नाही.
हं.
दर प दर असला तर शेतकरी पैसाच मिळत नसला तरी विशेष डोक्यातच घेत नाही माणसं, दुसऱ्या व्यवसायाकडे जाते.
हं, हं. आता हे आपले जे गोट्यातले शेणखत आहे, हे आता आपला मुक्त गोठा आहे, याचं पावसाळ्यात ही शेणखताचं कसं नियोजन करता तुम्ही?
ही पावसाळ्यात बांधून ठेवतो थोडा दिवस,
हं. हं.
परत शेण काढून घ्यायचं सोडून द्यायचे, रानात टाकून देतो सगळं.
हं.
विकत नाही अजिबात शेण, सगळं रानात असतं.
हं.
मटेरियल जादा टाकत.
हं. किती दिवसाला गोट्यातून शेण उचलता तुम्ही?
दोन महिन्यातनं उचलतो.
दोन महिन्यातून. किती?
हां, दीड महिना दोन महिन्यातनं उचलतो.
हां हां. किती निघते एवढ्या गाई मागं शेण?
दोन महिन्यात महिन्या दीड महिन्यातनं त्याला वीस पंचवीस डम्पिंग निघतं की, पंचवीस डम्पिंग निघतं.
हां हां. दोन महिन्यात पंचवीस टक्के निघते.
हां, ह्या अलीकडच्या पलीकडच्यातनं तिकडं बी दहा बारा निघतं.
हं, हं. त- अं, नवीन तरुणांना सुरुवात करायची म्हणलं तर या व्यवसायात त्यानं उतरावं का नाही?
ना उतरलेलं चांगलं आहे.
हं.
कंपन्याचं काय खरं नाही. लॉकडाऊनमध्ये सगळं कंपनीवाले घरी आली, तर ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
हं.
ही सगळ्या शे माझं तर म्हणणं आहे, ही सगळ्या दूध ही सगळा परत घरोघरी जर्शी पाहिजे.
हं.
शेतकऱ्यालाही चांगला आहे धंदा, परत दर पाहिजे.
हं.
सरकार ही कोणी बी सरकार येऊ द्या, त्याचा विषय नाही.
हं.
ती काही दर द्या देत नाही. ती कोणाचं सरकार आलं काय पाळलं ना आलं तरी मत माणूस टाकायची टाकतं या पाळ यायची येतं ती सगळी एकच आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे दर दिला तरच या धंद्यात परवडतं ना, परवडतच नाही.
हं.
काही विकतोय की वयस्कर झाल्या विकून टाकतो.
हं, हं. अं, काल कालवडी संगोपन करता?
नवीन जुन्या करतोय कालवडी लावाय लावलेल्या आता वीस कालवडी घरच्या येते.
हो, वीस एक कालवडी. कसं त्याचं संगोपन केलं तुम्ही? ग- कालवडी घरच्या जायच्या का विकत आणली त्या?
नाही नाही, घरच्याच गायांचे, विकत काय आणलं ना.
हां हां.
विकत गाई आणतो डायरेक्ट, एखाद्या अशा गाई आणली ते विकत.
हं. अं, कसं संगोपन करता कालवडी जन्मल्यापासून?
ती जन्मल्यापासून ते गाईला पाजतच नाही आम्ही.
हं.
त्याला मु दोन लिटर अडीच लिटर दूधच असतं.
हं.
सकाळ अडीच लिटर, संध्याकाळ अडीच लिटर, एक महिना दीड महिना पाजायचं.
हं.
त्याच्यात परत टॉनिक टाक चालू करतो आम्ही त्या दुधात.
हं, हं.
मै दीड महिन्यानंतर टॉनिक चालू केलं का त्याला दोन तीन महिने तीन महिन्याचं टॉनिक पाजायचं.
हं.
परत पेंड खायला चालू होतं.
हं.
पेंडी खायला चालू केलं मग खुराक ठेवायचं, खपरी बिपरी ठेवायची, मग ती उचलते लगेच त्याला.
हं. हं, हं. आता कालवडीची गाय किती महिन्यात तयार होते तुमच्याकडे?
कालवड गाई एक तरी तरी सतरा अठरा महिने जातात.
हं. वेळेला होईपर्यंत
नाही, दोन वर्ष जातात.
दोन वर्ष जाते.
हां.
बरोबर. आता हं, आता सध्याला दूध दर नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारने दुधाला दर दिला पाहिजे, चाळीस रुपये भाव पाहिजे तरच परवडतं ना, परवडत नाही.
हो. हो.
दुधाला ही चाळीसच्या खाली कसलंच परवडत नाही.
हो.
चाळीस दिला तर डेअरीवाला दोन रुपये तीन रुपये आणतो त्यातनं त्यातनं आता तीस रुपये दर दिला तर सत्तावीस रुपये डेअरीवाला देतो.
हो. हो.
शेतकऱ्याचं लय मारहाण करते ती, डेअरीवाले बी करते ते, वरची मेन साहेब बी करते.
हं, हं.
त्यामुळं कसलाच आता तर कसलंच परवडत नाही. दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे.
दुधावर किती बिगर दुधावर किती, गाभण किती त्या.
सरकारने कमीत कमी चाळीस रुपये दर पाहिजे दिला पाहिजे,
हो. हं.
नाहीतर हे धंदा कसलाच परवडत नाही.
हो.
हे धराय बी येत नाही आणि सोडाय बी येत नाही.
हो.
असं सरकारने एवढं क मग शेतकऱ्याचं एवढं बेकार अवस्था केली.
हो.
नोकरदाराला असं शिक्षकांना पगार केला सत्तर सत्तर हजार आणि ऐंशी ऐंशी हजार.
हो.
की शेतकऱ्याचं ब आता इलेक्शनमध्ये पैसे वाटलं लोकांना, पुढाऱ्यांनीच पैसे खाल्लं.
हो. हो.
ही ही दुधाला भाव दिला असता तर आज म एक वन वे सिटी निवडून आणली असती.
हं, हं.
भाजपवाल्याची म्हणा कोणाची बी दरच देत नाहीत कुठलंही सरकार आणि एका जावला दिली सगळी.
हो. हं, हं.
त्यामुळे ह्यांना मत मी तर मत टाकायला जात नाही. मग त्यांचा काय उपयोग आहे?
हं.
मग कोणा पवाराचं येऊ द्या नाही तर फडणवीसची येऊ द्या, दोघं एकाच ह्याने ताटात जेवते ते, त्यामुळं काहीच फायदा नाही ह्यांना.
हो. हो. हं, हं.
मग माझं तर म्हणणं आहे, या ह्यांना मतच टाकायला जाऊन माणसानं ना मतं टाकून लय चुकतंय.
हो. हो.
ही दोघं वरच्या वर एकच आहेत, मुंबई पुण्याला एकच राहतात, इथंच नुसतं माणसं शेतकऱ्याचा हाल करतात.
हो. हो.
नोकरदाराचं चांगलं केलं फडणवीसनी, पण शेतकऱ्याचा हाल केलं.
हो. हो.
फडणवीस सारखं तर बाद माणूसच नाही, त्याने नुसतं आश्वासन देत.
हं, हं. हं, हं.
ती पवार जरा बरं तर आहे, तू कसं तर थोडंफार तर धरा म्हणतो, तुम्ही खावा आणि मला बी द्या म्हणतो. पण फडणवीस ती काय स्वतःच घेतो सगळा.
हं, हं. हं, हं. गोठ्यात आता लसीकरण हे करून घेता तुम्ही काय काय कर?
लसीकरण असतंय, लंपीची केले, लाळीची केलं.
हं.
तर आता ज्या जसं उन्हाळ्यात आता ल- ते मध्ये लंपी आली, ते लंपीचं केलं, पण लाळीचं केलं.
हो.
तसं डोसही कंटिन्यू असते चालू.
हं, हं.
डोसचं काय नाही, डोसही जसं वातावरण करेल तसं आपलं पहिल्यापासून आपल्याला माहिती असल्यामुळं अं, स- थंडी उन्हाळ्यात कसं हे गरमीमुळं त्याच्यामुळं ल- तापमानामुळं टायफॉइड हे तसलं होते, तर त्यामुळे लो लस सगळ्या गुरांना असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. आता गायींची व गोठ्यात आता असं दूध व्यवसायात अ, कोणती काळजी घ्यावी लागते?
दूध व्यवसाय त्याला वेळची वेळ चारा पडला पाहिजे, वेळची वेळ धुणं, वेळची वेळ.
हं,
आता ही पावसामुळे ही धुणं ज्यादा नाही पावसामुळे ही, नाहीतर ही आ दोन दिवसातनं तीन दिवसातनं गाई धुवून टाकतो आम्ही.
हं, हं,
मग ओपन गोट्यामध्ये असल्या तर रोजची रोज. आता ही पावसामुळे पत्रा ठोकायचा राहिल्यामुळे ही बांधून ठेवल्यामुळे ही गाय इतक्या भरल्या इतक्या गाया भरत नाही ते.
हं,
ती स्वच्छता निवारा हे सगळं असल्यामुळं ती तवर दूध देते ती चौदा पंधरा लिटर. कशात बी गाया बांधून चौदा पंधरा लिटर देऊ दूध देत नाही ना गाय.
हं,
हे आता हे आता पावसामुळे जरा ही दिसते ते तुम्हाला, ही धुतल्यामुळं खराब दिसते ते.
हं,
धुणंही व्यवस्थित पाहिजे, सगळं नीट टकाटक पाहिजे.
हं,
ही बारक्या लेकराला सांभाळल्यासारखं सांभाळायला लागतं, तेव्हा पैसे मिळतात.
हं, हं,
आणि पैसे मिळायचं ती सुखाने मिळत नाही, त्याला तीनला उठायला,
हं, हं,
तीनला उठल्याशिवाय जर दारावत नाही त्या
हं,
तरच पैसे मिळतात, नाही पैसे मिळू शकत नाही. सरकार दर देत देऊ शकत नसल्यामुळे तर. आणि आता माझी झाली आठवी शाळा, आता मला काय कुठं कंपनीत घेत बी नाही ती, कुठं कुणाच्यात कामाला जावं तर काम बी होत नाही, ही सोडाय बी येत नाही आणि धराय बी येत नाही.
हं, हं,
आता काय करायचं काय मी, म्हणून इथं धंदा त्याला तर दरच नाही.
हं,
तर माझ्या पदरचं रानातल्या शेतीचं पैसे याला भरायला लागतं, रोजगारांना पैसे, चाऱ्याला पैसे, पदर द्यायला लागतं.
हं, हं, हं. आता बरेच तरुण अं, पुण्यात म्हणा कुठे कंपनीत दहा बारा हजारावर नोकरी करतात. त्यांनी या व्यवसायाकडे वळायला पाहिजे का नाही?
त्या दहा हजारात दहा हजारात त्याच्यात तीस दिवस कामाला जायचं.
हं,
ही दहा गाया सांभाळल्या तर दर दिला सरकारने, पाच गायावाला ते दहा हजाराला ऐकत नाही.
हं,
पाचच गाया सांभाळल्या टकाटक, ती नोकरी त्याच्यात जवळजवळ तीस दिवस त्याच्या खुर्चीत जाऊन बसायचं, ती सांगल वरचा साहेब तसं ऐकायचं.
हं, हं.
त्याच्यापेक्षा सरकारने दर.
तर मित्रांनो, यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.